आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Dnyanmandir या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
लक्षात घ्या महाराज, गेल्या सहा महिन्यापासून सबंध जगामध्ये कोरोना आला आणि वाऱ्यापेक्षाही वेगानं धावणारा माणूस मात्र गाडीचा हँडब्रेक ओढल्यासारखा स्तब्ध झाला. दुःखाची काळरात्र मानवजातीला दुःखाचा डोंगर बनून पोखरू लागली आणि दोन हात दोन पाय ही सगळ्यात मोठी रक्कम असणारा माणूस मात्र नकारात्मकतेच्या गर्दीत ओढला जाऊन आत्महत्येचा पर्याय निवडू लागला. पुढं काय होणार हे दुःख, ही दुःखित काळरात्र त्याच्या अंतकरणाला सतावू लागली आणि आत्मउन्नतीचा मार्ग मात्र आज माणूस विसरून गेला. पण लक्षात घ्या मायबाप, सूर्यास्ताच्या गर्भातच ज्याप्रमाणे सूर्योदय दडलेला असतो त्याप्रमाणे या दुःखाच्या काळरात्रीमध्ये आनंदाचा उन्माद नक्कीच दडलेला आहे. आज भूतकाळाचा विचार आपण करण्यापेक्षा आपण आता कोरोनाच्या शेवटच्या टप्प्यात आहोत. आज शहरामध्ये नाही तर गाव गावी सुद्धा आज कोरोना वेगानं वाढतोय. आज प्रत्येक गावामध्ये वेगानं त्याची संख्या वाढतीये, पण हा शेवटचा टप्पा आहे. यानंतर आपल्याला आपल्या भविष्याचा वेध घ्यायचा आहे. किती दिवस या दुःखाच्या डोंगराला आपण टकरा देऊन दुःखित होऊन बसणार आहोत? याला कतर या दुःखाच्या डोंगराला फोडावं लागेल आणि त्यातून यशाचा उन्माद एकदा मात्र साजरा नक्की करावा लागेल. अहो मला सांगा, दुःख कुणाच्या जीवनात आलं नाही? आपल्या जीवनात मध्ये तो सुशांत सिंह राजपूत ज्यांना आत्महत्या केली, असे अनेक आत्महत्येचे प्रकरण आहेत. या कोरोनामध्ये आत्महत्येचे अनेक प्रकरणं आपल्याला पाहायला मिळतात. पण हा काळ असतो जो आत्महत्या करण्याचा नाही, आत्मउन्नती साधण्याचा असतो, हे मात्र आज आम्ही विसरून गेलो. अहो दुःख कुणाच्या जीवनात आले नाही? जगताचे महापिता म्हणजे साक्षात प्रभू रामचंद्र आहे, पण त्यांच्याही जीवनात दुःखाच्या झळा आल्याच ना. भगवान श्रीकृष्णांच्याही जीवनामध्ये दुःखाच्या झळा आल्याच ना. अहो खऱ्या अर्थानं लहानपणी माता पिता गेले, ज्ञानोबारायांना काय दुःख झालं असेल, पण या दुःखामधूनच त्यांनी स्वतःच्या आत्मोन्नतीचा मार्ग साधला आणि महावैष्णव माऊली ज्ञानोबाराय हा प्रवास चिरंतन साधला. खऱ्या अर्थानं जगद्गुरु तुकोबाराय, ज्यांच्या जीवनामध्ये ज्यांनी गर्भ श्रीमंती अनुभवली त्यांनी गरिबी सुद्धा अनुभवली. सगळ्या दिवसांचा परिपाक त्यांनी साधला. तुकोबारायांचा जगद्गुरु तुकोबाराय हा प्रवास झाला. छत्रपती शिवराय शंभूराजे यांच्या जीवनात दुःखाची काळरात्र आलीच ना, पण त्यातून त्यांनी आत्मउन्नतीचा मार्ग साधला. आज कोरोनासारख्या सहा महिन्यापासून आलेल्या संकटाला घाबरून मात्र आम्ही आत्महत्येचा पर्याय जर निवडत असेल तर आम्ही कुठं आहोत याचा विचार आम्हाला करावा लागेल. अरे एक माणूस म्हणून आम्ही अभेद्य आहोत आणि आज आम्हाला आमच्या स्वच्छ जाणीव होणं गरजेचं आहे. ह्या विषाणू कोरोनासारख्या विषाणूचा डोंगर आज आम्हाला फोडावा लागेल आणि खऱ्या अर्थानं यशाचा मार्ग चाखावा लागेल. एक दृष्टांत देतो म्हणजे समजणं सोपं होईल. हा सत्य प्रसंग आहे. बिहारमधील गया आणि गयामधील गहलोर हे छोटंसं गाव, अगदी छोटंसं, जिथं स्वातंत्र्याचा सूर्योदय झाला की झाला नाही हे सुद्धा आजपर्यंत माहीत नाही, जिथं पाण्याची सोय नाही, जिथं विजेची सोय नाही, अशाच गावामधला एक महामानव ज्याने इतिहासामध्ये स्वतःचं नाव अग्रभागी करून घेतलं, ज्यांचं नाव म्हणजे Dashrath Manjhi. एक छोटंसं कुटुंब होतं, त्यांचा प्रसंग हा खऱ्या अर्थानं कोरोनामध्ये खचलेल्या प्रत्येकाला प्रेरणा देणार आहे. जिथं काहीच समजत नव्हतं, ज्या गावातून जर शेजारच्या गावाला जायचं म्हटलं तर कमीत कमी ऐंशी किलोमीटरचा प्रवास पार करावा लागायचा, कारण गावातून जाण्याचा एकच मार्ग होता, आणि तो मार्ग म्हणजे डोंगर पार केल्याशिवाय समोरच्या गावी जाता येत नसायचं. रोजच्या किराण्याच्या जरी वस्तू आणायच्या म्हणलं, रोजच्या गरजेच्या वस्तू आणायचं म्हटलं तरी तो डोंगर पार करून जावं लागायचा. त्या डोंगराची उंची पाहायला गेलं पंचवीस फूट उंच आणि साडेतीनशे फूट लांब असणारा हा डोंगर तो पार केल्याशिवाय शेजारच्या गावी जाता येत नव्हतं. इतकी भयान अवस्था त्या गावची होती. आणि अशाच गावामध्ये Dashrath Manjhinचं बालपण सरत होतं. वडील खाण कामगार, पाहता पाहता दिवस सरत गेले. वडिलांबरोबर Dashrath Manjhi काम करू लागला. वडिलांचं निधन झालं आणि कुटुंबाची जबाबदारी Dashrath Manjhinच्या खांद्यावर आली. दिवसभर खाणीमध्ये काम करावं आणि आपल्या कुटुंबाची गुजराण करावी, Dashrath Manjhinचं जीवन सुरू होतं. पाहता पाहता दिवस सरले. तारुण्याच्या उंबरठ्यावर Dashrath Manjhinचा फाल्गुनीसोबत विवाह झाला आणि आता खऱ्या अर्थानं फाल्गुनी आणि Dashrath Manjhinच्या सुखाच्या संसाराची वेल बहरू लागली. काळ सरत होता. एक दिवस फाल्गुनीने गोड बातमी Dashrath Manjhinच्या कानावर सांगितली, आपल्याला बाळ होणार, आपल्याला लेकरू येणार, अरे आपल्या घरी नवीन पाहुणा येणार. Dashrath Manjhinना आनंद झाला, पण त्याच वेळी डोळ्यातून खळदिशी अश्रू उघडला. अरे दिवसभर काबाड कष्ट करतो, दिवस रात्र काम करतो, तेव्हा कुठेतरी संध्याकाळची चूल पेटते. दिवसभर काम केलं तर संध्याकाळी जेवणार आहे आपण, पण आपल्या लेकराच्या वाट्याला सुद्धा हे दुःख येऊच नये हा विचार मनोमन केला. अरे मी आठ तास काम करतोय, मी बारा तास काम करतोय, माझ्या लेकराचा भवितव्य मला उज्ज्वल करायचंय, माझ्या लेकराला मला घडवायचंय. अठरा अठरा तास Dashrath Manjhi आता खाणीवरती काम करू लागले. दिवसामागून दिवस सरत होते. दुपारी जेवायला घरी यायला सुद्धा वेळ नसायचा, म्हणून फाल्गुनी डबा भरायची आणि त्यांना जेवण घेऊन जायचं. एक दिवस दुपारची वेळ होती, मध्यान्हाची वेळ होती, सूर्य आग ओकत होता आणि अशाच समयी फाल्गुनी डबा घेऊन निघाली होती. मात्र चक्कर आल्याने फाल्गुनी कोसळली. डोंगराच्या एका अलगद काड्यापर्यंत पोहोचली होती. तिथून खरदिशी खाली कोसळली. तिची किंचाळी घुमली. कोणीतरी बातमी Dashrath Manjhinच्या कानावर दिली. चित्त्याच्या चालीने Dashrath Manjhi धावत निघाले. मनामध्ये विचारांची पराकाष्ठता होती. माझ्या फाल्गुनीला काही झालं नसेल ना, माझ्या फाल्गुनीला काही होणार नाही ना. पाहता पाहता धावत Dashrath Manjhi फाल्गुनीच्या जवळ पोहोचले. रक्तात पडलेली फाल्गुनी पाहिली, कंटक फुटला आणि पाहता पाहता किंचाळी फुटली आणि सांगू लागले, फाल्गुनी फाल्गुनी काही होणार नाही ग, काही होणार नाही, काळजी करू नकोस बरं, आपण लवकर दवाखान्यात जाऊ. पाहता पाहता तसंच तिला घेतलं, धावत निघाले. रक्ताचा सडा पडला होता. फाल्गुनीला घेऊन Dashrath Manjhi धावत होते. धावता धावता डोंगराच्या पायथ्याशी आले. आता डोंगर पार करायचा होता. पंचवीस फूट उंच असणारा, साडेतीनशे फूट लांब हा डोंगर पार केल्याशिवाय आता शेजारच्या गावी वैद्यांकडे जाता येणार नव्हतं. तरी फाल्गुनीला पाठीवर घेतलं. एक एक पाऊल पडत होता. वेदनेने कणवळत असणारी फाल्गुनी मागून आवाज देत होती आणि त्याच वेळी तो Dashrath Manjhi ते बायकोला सांगत होता, काळजी करू नकोस ग, काळजी करू नकोस, सगळं व्यवस्थित होईल, पोचू बघ आपण, पोचू बघ, तू फक्त धीर धर. आणि वेगाने चित्त्याच्या चालीने Dashrath Manjhi धावत होता. धावत धावत डोंगराच्या काळापर्यंत येत होता. मागून फाल्गुनीची किंचाळी फुटत होती. Dashrath Manjhiच्या मनात विचारांचा काहूर होतं. जीवनाची सोबती असणारी माझी फाल्गुनी जगली पाहिजे, तिच्या पोटात माझ्या जीवनाचा आधार असणारा माझं लेकरू जगलं पाहिजे. Dashrath Manjhi वेगानं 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 पाहता पाहता डोंगर पार करत होता. उंच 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 चढत होता. मागे फाल्गुनीला सांगत होता, काळजी करू नकोस बरं, काळजी करू नकोस बरं, बघ बघ पोचलो आपण, जातोय आता, तू काळजी करू नकोस बरं. आणि वेगानं धावत होता. पण पाहता पाहता Dashrath Manjhi भानावर आला आणि जाणीव झाली, आतापर्यंत बायकोचा येणारा मागून आवाज मात्र शांत झाला. उंच त्या डोंगराच्या टोकावर पोहोचलेला, पण कळत नव्हतं काय होतंय. त्यानं बायकोला खाली उतरवलं, तिला हलवलं, ए फाल्गुनी, ए फाल्गुनी उठ ना ग, उठ ना ग, आलो बघ आपण पोचतोय आता, उठ ना ग. पण पायाचोळी जाणीव झाली, बायकोनं मान टाकली होती आणि फाल्गुनी Dashrath Manjhiला सोडून कायमची स्वर्गाच्या दिशेला रंबाण झाली होती. Dashrath Manjhiच्या डोळ्यातून खळखळ अश्रू ओघळ. अरे माझ्या जीवनाचा आधार माझी बायको गेली, माझ्या जगण्याचा उतार वयाचा आधार माझी म्हातारपणाची काठी असणारे माझं लेकरू गेलं, काय करावं जगून. पण त्याच वेळी त्याची किंचाळी फुटली, तो धाय मोकळून रडू लागला आणि रडता रडता मात्र डोळ्यामध्ये आग आली. पाहता पाहता डोळे लालबुंद झाले. त्या डोंगराकडे पाहिलं आणि डोंगराला पाहून सांगू लागलं, तू मारलंस माझ्या बायकोला, तू केलास घात माझ्या मुलाचा, पण याद राख या पुढं नाही. माझ्यासारखे अनेक जणांना तू दुःख दिलंय, पण या पुढं नाही. आणि Dashrath Manjhi शांत झाला. प्रेताचे अंत्यविधी झाले. दोन तीन दिवसाचा काळ निघून गेला. Dashrath Manjhiचा दरवाजा उघडलाच नाही. घरात काय होते कुणाला माहित नाही. तीन दिवसाच्या कालखंडानंतर सकाळची वेळ होती. लोक आपल्या शेताकडे निघाले होती. त्याच वेळी खांद्यावरती एक घेतलेला टिकाव आणि खोरं घेऊन Dashrath Manjhiचा एक एक पाऊल पडत होतं. त्या डोंगराच्या समोर आला, डोंगरासमोर उभा ठाकला आणि त्या डोंगराला दरडावून सांगू लागला, अरे तू मारलायस माझ्या बायकोला, तू घात केलाय माझ्या मुलाचा, पण आता नाही, आता नाही. तू अनेकांचे संसार उद्ध्वस्त केले असतील, पण आता नाही. तू अनेक लेकरांचे बळी घेतले असतील, पण आता नाही. तुला जोपर्यंत मी फोडणार नाही तोपर्यंत आता मी शांत राहणार नाही. जणू काही कोरोनासारखा महाविषाणू डोंगरच होता तो. आणि Dashrath Manjhiने हातात टिकाव घेतला, एका घाणाचा घाव पडू लागला. या दुःखामधून त्याला प्रेरणा मिळाली होती, त्याचा ध्येय सापडलं होतं. आता नाही, आता नाही, माझ्या फाल्गुनीचा जीव घेणारा हा डोंगर फोडल्याशिवाय मी शांत राहणार नाही. आणि घा पाहता पाहता टिकावाचे घाव पडत होते. येणारी बाजूनी लोक, बाजूने येणारी लोक मात्र हसत होती, पाहत होती. अरे बायको गेली म्हणून वेडा झाला, पोरग गेला म्हणून वेडा झाला. एवढा मोठा डोंगर साडेतीनशे फूट लांब आणि पंचवीस फूट उंच, हा फोडेल? छे, शक्यच नाही, अशक्य, असंभव आहे. पण Dashrath Manjhiने आपले कान बंद केले होते आणि Dashrath Manjhi मात्र आपल्या ध्येयावर आढळ होता. डोंगर फोडत होता. दिवसामागून दिवस जात होते, येणारी जाणारी लोक फक्त हसत होती आणि पुढे जात होती. काळ सरत होता, वर्षभराचा कालखंड गेला आणि आता लोक मात्र पाहू लागली, कारण डोंगराला फोडायला सुरुवात झाली होती, मध्ये चीर पडली होती आणि Dashrath Manjhiचं काम चालू होतं. आता लोक येता जाता विचारू लागले, अरे डोंगर फोडतोय, फुटतोय डोंगर. लोक चकित झाली. Dashrath Manjhi मात्र कानात बोळे घालून शांत होता, कारण त्याचं ध्येय त्याला सांगत होतं, माझ्या फाल्गुनीचा जीव घेतला यानं, याला फोडल्याशिवाय मी शांत राहणार नाही. दिवसामागून दिवस गेले, एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष, चार वर्ष, पाच वर्ष, एक पाऊलवाट निर्माण झाली होती. पण Dashrath Manjhiचे प्रयत्न चालू होते. पाहता पाहता तब्बल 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 बारा वर्ष लोटले आणि त्या ठिकाणी साडेतीनशे फूट लांब आणि पंचवीस फूट उंच असणारा डोंगर याच्या मधोमध Dashrath Manjhiने एक रस्ता निर्माण केला आणि आपल्या गावातला खऱ्या अर्थानं सूर्योदय केला, सूर्योदय केला.
Dashrath Manjhi आपल्या जीवनामध्ये जे साधलं तेच आज आपल्याला साधणं गरजेचं आहे. तो डोंगर जो समोर होता, Dashrath Manjhiच्या समोर डोंगर होता ज्यानं फाल्गुनीचा जीव घेतला होता. तुमच्या माझ्या समोर या लॉकडाऊनचा डोंगर आहे, या कोरोनाचा डोंगर आहे ज्यानं तुमचा भविष्य काळा अंधारात घालवला आहे. पण त्याच्याकडे पाहून तुम्ही डोक्याला हात लावून जर बसलात तर आयुष्य अंधारात गेल्याशिवाय राहणार नाही. पण खऱ्या अर्थानं तुमच्या ध्येयानं पुन्हा पेटून उठलात आणि हा कोरोना नावाचा डोंगर जर फोडलात तर यशाचा महाकाय सूर्योदय तुमच्या समोर झाल्याशिवाय राहणार नाही, झाल्याशिवाय राहणार नाही. एवढी एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्या आजूबाजूला असे प्रेरणेचे प्रसंग आहे, त्यातूनच आपलं जीवन घडायला हवं, बहरायला हवं, फुलायला हवं आणि कोरोनानंतर तुमच्या जीवनामध्ये एक यशाची पहाट उजडायला हवी. त्यासाठी आजपासून आपण प्रयत्न करणं गरजेचं आहे. प्रत्येकामध्ये एक मांझी दडलेला असतो, प्रत्येकामध्ये मांझीसारखा क्रोध खऱ्या अर्थानं ध्येयासाठी झपाटलेला जातो, क्रोध निर्माण होत असतो. या कोरोनाला तुम्ही ठणकावून सांगा, तू असे अनेक डोंगर उभे करू शकतो, तो आमच्या समोर संकटांचे कितीही डोंगर उभे केले तर त्यांना फोडणारे आम्ही Dashrath Manjhi आहोत, Dashrath Manjhi आहोत. विठ्ठल.